विमान निर्मिती क्षेत्रात इतर राष्ट्रांच्या तुलनेत आपण अद्याप मागे आहोत. मात्र जिद्द आणि कल्पकतेच्या जोरावर भारतीय बनावटीचं पहिलं विमान बनवणारे आणि आकाशा एवढं स्वप्न सत्यात उतरवणारे कॅप्टन अमोल यादव आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. कॅप्टन यादव नमस्कार. 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार,
केवळ जिद्द जिद्द आणि परिश्रम यांच्या जोरावर आपण एक भारतीय बनावटीचं विमान आपण तयार केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या आमच्या संपूर्ण दूरदर्शनच्या टीमच्या वतीने सर्वप्रथम आपलं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
आपण अनेक वर्ष या निर्मितीच्या क्षेत्रात आहात, परंतु आपण एक असं विमान बनवावं अशी प्रेरणा तुम्हाला नेमकी कशी मिळाली?
ही प्रेरणा मी जेव्हा वैमानिकाचं प्रशिक्षण घेत होतो त्यावेळेस मला मिळाली. जेव्हा मी अमेरिकेत विमान उडवण्यासाठी प्रशिक्षण घेण्यासाठी गेलो होतो आणि त्यावेळेस मी आणि माझ्या काही मित्रांनी स्वतः आम्ही 6 सीटर विमान, 4 सीटर विमान आम्ही त्यावेळेस विकत घेतलं होतं आणि त्या विमानाचा मेंटेनन्स आम्ही स्वतः करायचो. आणि मेंटेनन्स करताना विमान बऱ्यापैकी जवळून बघायला मिळालं, त्याचं स्ट्रक्चर कसं असतं हे आम्हाला शिकवण्यात येतं, तेच जास्त जवळून बघायला मिळाल्यामुळे मला ते कळत होतं की भारतात ही गोष्ट करणं शक्य होतं. त्याच्यामुळे मी जेव्हा प्रशिक्षण घेऊन परत आलो त्यावेळेस मनात ही कल्पना घेऊनच आलेलो की ह्याच्या पुढे आत्तापर्यंतची गोष्ट भारतीयांनी केलेली नाही आहे, ती करायला आपण सुरुवात करायची. तर ही प्रेरणा मला जेव्हा मी प्रशिक्षण घेत होतो अमेरिकेत तेव्हा मला
बरं, आपण अनेक प्रयत्न करत करत या आपल्या सक्सेसपर्यंत म्हणजे पोहोचलात. तर पहिल्या टप्प्यात ते यशस्वी झालं नाही, दुसऱ्यांदा नाही, पण तिसऱ्यांदा मात्र हे आपल्याला सक्सेस झालात आपण. तर नेमक्या कुठल्या कुठल्या अडचणी आल्या या तुमच्या सगळ्या कार्यकाळात?
सुरुवातीला जेव्हा ही कल्पना मी मांडली माझ्या जवळच्या लोकांकडे, घरातल्या लोकांकडे, तेव्हा घरातल्यांनी मला नेहमीच प्रोत्साहन दिलं. परंतु लोकांना ही गोष्ट सांगणं की मी विमान बनवणार, मी विमान बनवतो, तेव्हा बऱ्यापैकी सुरुवातीला हास्यास्पद वाटत होतं लोकांना. म्हणजे हा आपला जो ॲटिट्यूड आहे की आपण ही गोष्ट भारतामध्ये बनवू शकत नाही, विमान भारतामध्ये बनवलं जाऊ शकत नाही, आणि ते लोकांना समजावणं हा माझ्या सगळ्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न होता त्यावेळेस सुरुवातीला. परंतु जेव्हा मी जिद्दीने हे काम पुढे होऊन सुरू केलं त्यानंतर लोकांचा हळूहळू विश्वास बसायला लागला. पण जेव्हा काम सुरू केल्याच्या नंतर सुरुवातीला पैसे, सुरुवातीला म्हणजे अजूनपर्यंत पैसे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे ज्याच्यामध्ये मला कायमच परिस्थितीशी झगडावं लागलेलं आहे. त्याच्यानंतर जागा, आत्तापर्यंत तुम्ही आत्ता माहितीच आहे तुम्हाला की मी विमान जे बनवलं हे मी माझ्या घराच्या गच्चीवर बनवलं, कारण बाहेर मुंबईमध्ये दुसरी जागा ज्याच्यामध्ये आपण संशोधन करू शकतो आणि त्याच्यावरती संशोधन करताना आपल्याला पैसे खर्च करावे लागतात, आपल्याला तिथून पैसे उत्पन्न मिळण्याची शक्यता फार कमी असते. तर अशा परिस्थितीत जागा, पैसे, इलेक्ट्रिसिटी, सिक्युरिटी किंवा इलेक्ट्रिसिटी, सिक्युरिटी ह्या सगळ्या प्रत्येक गोष्टीसाठी मला झगडावं लागलेलं आहे. अजूनसुद्धा हा झगडा चालूच आहे. परंतु आता जेव्हा मेक इन इंडियामध्ये आपण हे विमान प्रदर्शित केलं होतं त्यावेळेस बऱ्याच मोठ्या लोकांनी ह्या विमानाला भेट दिली होती आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः तिथे येऊन गेले. त्यांना हा प्रोजेक्ट आवडला आणि आता त्यांनी स्वतः पुढे होऊन महाराष्ट्रामध्ये भारतातली पहिली जी विमान निर्मिती झाली पाहिजे ती महाराष्ट्रात व्हावी अशा उद्देशाने मला 157 एकर पालघरमध्ये जागा देऊ केलेली आहे. ही खूप मोठी स्टेप महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये आपला जो रिजनल कनेक्टिव्हिटी करण्याचा जो प्लॅन आहे त्या प्लॅनला पुढे नेण्यासाठी हा प्रयत्न सुरुवात ह्या प्रयत्नाला झालेली आहे. त्याच्याबद्दल मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो. पण आता हा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय लवकरात लवकर अंमलात सुद्धा यावा अशी सुद्धा माझी <laughs> इच्छा आहे.
हां, म्हणजे आपला जो नेहमीप्रमाणे अनुभव येतो तो असं आता सरकारी फितीत आणि लाल ह्याच्यात फितीत ते न अडकता लवकर लवकर निर्णय होऊन लवकर ही निर्मिती सुरू व्हावी अशीच आपली इच्छा असणार.
राईट.
परंतु एकूणच आपण भारतामध्ये बघितलं की एखादं विमान असेल तर ते परदेशातनं आणायचं अशीच आत्तापर्यंतची स्थिती होती. परंतु आपण पुढाकार घेऊन हे सिद्धसुद्धा केलेलं आहे की भारतात ह्याची विमानाची निर्मिती होऊ शकते. तर हे जे एकूण जे संशोधन आहे किंवा त्याची जी निर्मिती आहे तर याच्यात कुठल्या संधी आहेत, कुठल्या प्रकारच्या संधी उपलब्ध होत?
आपण विमान मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे एअरप्लेन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जगाची परिस्थिती कशी आहे असं बघितलं तर आपल्याला normally America, Britain, France, Israel, Germany, Russia हे असे मोजकेच देश आहेत जे विमानं बनवतात आणि त्यांनीच विमानं बनवून जगभरामध्ये सगळीकडे सप्लाय केलेली आहेत. त्यांच्या देशांमध्ये रिजनल कनेक्टिव्हिटी हा प्रॉब्लेम नाही आहे. परंतु भारत हा एवढा मोठा देश आहे, आकाराने मोठा देश आहे आणि जेव्हा ब्रिटिश आपल्यावरती राज्य करत होते त्या काळात त्यांनी भारतामध्ये 400 एअरपोर्ट्स बनवले आणि ते 400 एअरपोर्ट्स त्यावेळेस त्यांनी एकमेकांना जोडलेले आणि त्याचा वापर ते करत होते. आज 70 वर्षानंतर आपण 100 एअरपोर्टसुद्धा जोडले, म्हणजे आपण कनेक्टिव्हिटी 100 एअरपोर्ट्सवरती सुद्धा नाही आहे.
कनेक्टिव्हिटी नाही आहे तेवढी नाही आहे.
अशा परिस्थितीमध्ये जर आपण फक्त 70 वर्षापूर्वीपर्यंत जी परिस्थिती होती त्या परिस्थितीत जाण्यासाठी जरी विचार केला तरी आपल्याला अनेक विमानांची गरज आहे. आणि ही विमानं बनवणं म्हणजे जसं आपल्याला माझ्या मापाचा कोट मला स्वतःला शिवून घ्यावा लागतो तसं इतरांनी बनवलेली विमानं आपल्याला रिजनल कनेक्टिव्हिटीसाठी वापरता येणं शक्य नाही. त्याच्यासाठी आपल्या इकडच्या एअरपोर्ट्सवरती जाण्यासाठी आपण स्वतः आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरला साजेसं असं विमान बनवायला पाहिजे. आणि जेव्हा एवढी विमानांची गरज आहे आणि रिजनल कनेक्टिव्हिटी ही आपली बेसिक गरज आहे, ती अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही, ज्याच्यासाठी आता केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार हे दोन्ही प्रयत्न करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग आणि रिजनल एअरलाईन्स ह्या दोन्ही गोष्टींना भरपूर वाव आहे.
म्हणजे त्यांचा समन्वय सुद्धा आणि साधला गेला पाहिजे, योग्य पद्धतीने.
समन्वय सुद्धा साधला गेला पाहिजे आणि सुरुवात झाली पाहिजे.
बरं, मगाशी आपण अडचणींचा उल्लेख करताना आर्थिक गोष्टींचा उल्लेख केलात. मला वाटतं विमान तयार करणं ही काही तशी अशी येऱ्या गबाळ्याचं काम नाही, त्याला काही शे लाख नाही तर काही कोटीत पैसे लागतात. तर समजा एखादं विमान आपण परदेशातनं आयात केलं तर त्याला लागणारी किंमत आणि आपण आता जे प्रयोग हातात घेतलेला आहे, जो प्रकल्प हातात घेतलेला आहे त्यातून निर्माण होणार, तर याच्यात साधारण किमतीमध्ये कशा प्रकारचा फरक असू शकेल?
आता आपल्याला माहिती आहे, जिथे पिकतं तिथं म्हणजे जिथे उगतं तिथे विकलं जात नाही, जिथे पिकतं तिथे विकलं जात नाही, विकत नाही, सॉरी माझं.
हा, विकत नाही. हां,
<laughs> पण तशीच परिस्थिती आहे. जेव्हा आपण विमानं स्वतः बनवू, जेव्हा आता आपण बाहेरून आणतो आणि बाहेरून आणलेल्या विमानांची किंमत भरमसाठ, त्यांच्या R&Dचा जो खर्च असतो तो प्रत्येक विमानामध्ये आपण देत असतो, प्रत्येक विमान जेव्हा आपण विकत घेत असतो तेव्हा. तीच गोष्ट जेव्हा आपण भारतामध्ये बनवायला सुरुवात करू, आत्ता सुरुवातीला मी जे विमान बनवतो त्याच्यात सुद्धा इंजिन आणि इन्स्ट्रुमेंट्स आपण अमेरिकेतूनच आणलेले आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या विमानाची किंमत 30 ते 35% कमी आहे.
बर,
आणि जेव्हा आपण इंजिन्स आणि इन्स्ट्रुमेंट्स जेव्हा आपण इकडे भारतामध्ये बनवायला सुरुवात करू त्यावेळेस नक्कीच आपण ही जी विमानाची किंमत आहे ही सर्वसामान्यांच्या आटोक्यात येऊ शकेल, सर्वसामान्य माणूस त्याच्यातून रेग्युलर प्रवास करू शकेल, अशा प्रकारची विमान निर्मिती भारतामध्ये होणं सहज शक्य आहे.
प्रवास. बरं, म्हणजे देश जगच जवळ येते तर देशातल्या देशात सुद्धा प्रवास करणं अतिशय सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने ते सुखकारक आणि किफायतशीर दरात होऊ शकेल. आता नुकताच अर्थसंकल्प येऊ घातलेला आहे, परंतु आपण जे संशोधन करत आहात, ज्या प्रकल्पावर आपण काम करत आहात, तर येणाऱ्या या अर्थसंकल्पात संशोधन म्हणा किंवा तंत्रज्ञान याच्यात काय तरतुदी असणं आवश्यक आहे असं आपल्याला वाटतं?
नक्कीच नक्कीच. आता भारतामध्ये अजूनपर्यंत तसं बघायला विमान निर्मिती झालेली नाही आहे, पण आपण जर इतर देशांची उदाहरणं घेतली, अमेरिकेमध्ये बोईंग आहे किंवा रशियामध्ये अँटोनॉव आहे, तर अँटोनॉव हा एक माणूस होता ज्यांनी मी आत्ता जसं विमान बनवलं आहे त्याच प्रकारचं विमान त्यांनी त्यावेळेस बनवलं होतं आणि त्या प्रकारच्या विमानाला बनवल्याच्या नंतर रशियन सरकारने त्या विमानाची, त्या डिझाईनची दखल घेतली आणि त्यांनी जवळपास 18,000 विमानं तशी ती डिझाईन घेऊन ती 18,000 विमानं त्यांनी बनवली. आणि अँटोनॉव ह्या एका माणसाला रशियन गव्हर्नमेंट त्यांच्या कायम त्यांच्या मागे उभं राहिलं आणि आजसुद्धा आपण भारतातसुद्धा जी अँटोनॉव विमानं घेतो ती अँटोनॉव कंपनीनी बनवलेली आहेत आणि सरकारनी पूर्णपणे त्यांना पाठिंबा देऊन कुठल्याही प्रकारची अडचण, ज्या गव्हर्नमेंटच्या परमिशन्स असतात ह्या सगळ्या गोष्टींचं पाठबळ त्यांना देऊन अख्खा रशिया ह्या देशाला त्यांनी खूप मोठं केलेलं आहे अँटोनॉव ह्या कंपनीने. माझीसुद्धा आपल्या गव्हर्नमेंटकडनं अशीच अपेक्षा आहे की कमीत कमी वेळेमध्ये ज्या गव्हर्नमेंट प्रोसिजर्स आणि परमिशन्स आहेत त्या त्यांनी लवकरात लवकर अशा प्रकारच्या प्रोजेक्ट्सना द्याव्यात आणि त्यांना अशा प्रकारच्या प्रोजेक्टला पूर्ण जे जमीन लागते किंवा जे फंड्स लागतात, अशा ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यात आखडता हात न घेता आणि न घाबरा.
बरं, हा घेता मरून
जेव्हा ही गोष्ट चांगली आहे आणि चांगल्या गोष्टी करताना घाबरू नये. जेव्हा मी सुरुवात केली त्यावेळेस मला हेच सांगितलं गेलं होतं की तू चांगलं काम करतोयस,
बरं, आणि तुला सर्व प्रकारचं सहकार्य सरकारकडून मिळेल.
सहकार्य.
मला वाटतं तुम्ही एक फार मोठं काम करतायत आणि Startup India make in India हा जे आत्ताच्या सरकारने दिलेला जो नारा आहे त्याचा योग्य प्रकारे आपण उपयोग करून घ्याल आणि सरकारसुद्धा आपल्याशी सर्व तऱ्हेने सर्व प्रकारे आपल्याला सहकार्य करेल अशी आशा करूयात. आणि लवकरात लवकर देशी बनावटीचं, आपलं भारतीय बनावटीचं पहिलं विमान तुमच्या या कारखान्यातून बाहेर पडेल असे मी आशा करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. आज आपण इथे आलात याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
नमस्कार.